भाजप आहे मुंबईमध्ये उभं. आता भाजप हे धर्माचं राजकारण करतं, हिंदुत्ववाद्याचं राजकारण करतं आणि त्याच्याहून महत्वाचं बाबासाहेबांच्या संविधान संपवण्याचं राजकारण करतं. ज्या ज्या लोकांना संविधान संपवायचंय त्यांना आपण मतदान देणार का? ज्या लोकांनी लोकशाही संपवली आहे त्यांना आपण मतदान देणार का? नाही. आणि दुसऱ्या बाजूला भाजपच्या लोकांना वाटतं की हिंदू धर्माचे तेच ठेकेदार आहेत, हिंदू धर्म तेच वाचू शकतात. मला एक सांगा, आपल्यापैकी कोणी हिंदू धर्माची ठेकेदारी दिली होती का भाजपला? नाही. ते स्वयंघोषित ठेकेदारी करतायत, त्यांना त्यांची ठेकेदारी करू दे, पण आपण त्यांना मत देणार का? नाही. आणि दुसऱ्या बाजूला आपल्या विरोधामध्ये आज ठाकरे बंधू उभे आहेत आणि ठाकरे बंधूंची आज युती झाली आहे आणि त्यांनी नवीन एक, जसं ह्यांनी धर्माची ठेकेदारी चालू केली तसं ठाकरे बंधूंनी एक नवीन ठेकेदारी चालू केली, भाषेची ठेकेदारी, मराठी भाषेची ठेकेदारी. आता मला सांगा, आपल्यापैकी किती लोक इकडे मराठी आहेत? सर्व. आपल्यापैकी कोणीही ठाकरेंना मराठीची ठेकेदारी दिली होती का? नाही. ह्यांनी पण स्वयंघोषित ठेकेदारी उचलली, पण ती का उचलली हे सुद्धा आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आज वस्तुस्थिती ही आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा जो पक्ष आहे उबाठा सेना, तो पक्ष संपत चाललाय आणि त्यांना हे माहिती होतं की जर ते ह्या बीएमसीच्या निवडणुकीमध्ये हारले, जर ते ह्या बीएमसीच्या निवडणुकीमध्ये हारले तर त्यांचा पक्ष कायमस्वरूपी संपून जाणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे भाऊ आहेत, त्यांचा तर पक्ष तसाही संपलाय. म्हणून यांना स्वतःचं राजकारण उभं करण्यासाठी एक मराठी माणसाची अस्मिता ही चालू करून परत मराठी भाषेची ठेकेदारी या लोकांनी इकडे चालू केली. पण मी आपल्या सर्वांना सांगतो की हा या ठाकरे बंधूंचा खूप मोठा जुमला आहे आणि ह्या जुमल्यामध्ये आपण सर्वांनी फसू नका, हे मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. कारण मुद्द्यावरती येऊन बोलतो. गेली पंचवीस वर्षामध्ये आपल्या सर्वांना माहिती असेल की मुंबईमध्ये खूप महागाई वाढली, म्हणून मराठी माणूस हा मुंबईच्या हद्दपार झाला. मीरा भाईंदर झालं, नालासोपारा, वसई विरार झालं, ठाणे झालं, उल्हासनगर झालं, कल्याण डोंबिवली झालं, नवी मुंबई पनवेल झालं. मराठी माणूस मुंबईच्या बाहेर शिफ्ट होऊन या ठिकाणी गेला, कारण मराठी माणसासाठी इकडे राहण्यासाठी सोय नव्हती आणि मुंबई मराठी माणसासाठी खूप महागडी केली होती आणि म्हणून मराठी माणूस हा मुंबईच्या हद्दपार झाला होता. बरोबर? आता मला सांगा, गेले पंचवीस वर्ष बीएमसी मध्ये सत्ता कोणाची होती? शिवसेनेची. मग तुम्ही सत्तेमध्ये असताना जर मराठी माणूस हद्दपार होत असेल आणि मुंबईच्या बाहेर जात असेल तर तुम्ही आज घंटा मराठी माणसाची अस्मिता वाचवणार आहात?
आणि दुसऱ्या बाजूला मला विचारायचंय की पंचवीस वर्ष जेव्हा ठाकरे बंधूंकडे सत्ता होती तेव्हा त्यांनी किती मराठी कॉन्ट्रॅक्टर्सला कॉन्ट्रॅक्ट दिला? शून्य. कॉन्ट्रॅक्ट सोडा, किती मराठी सब कॉन्ट्रॅक्टर्सला कॉन्ट्रॅक्ट दिला? शून्य. किती मराठी बिल्डर उद्योगपती या मुंबईमध्ये निर्माण केले? शून्य. किती मराठी माणसासाठी मराठी शाळा या मुंबई महानगरपालिकेसाठी चालू केल्या? शून्य. तेव्हा तुमची मराठी अस्मिता नव्हती दुखवत, तेव्हा तुम्ही मराठी माणसाची बाजू नव्हता घेत. आज तुमचा पक्ष संपत आलाय म्हणून मराठी माणसाची अस्मिता जागृत केली आहे आणि हाच मराठी माणूस तुम्हाला जुमला ओळखून मुंबईच्या बाहेर हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला अजून एक गोष्ट समजून घ्या मित्रांनो, एक महत्वाची गोष्ट समजून घ्या की ठाकरे बंधूंचं हे नकली राजकारण आज तुमच्या समोर मी उघडच पाडतो सगळं. हे दोन्ही बंधू राज ठाकरे, उद्धव ठाकरे, त्यांची दोन पोरं कुठल्या शाळेत गेली? इंग्लिश मीडियम. मराठी मीडियम मध्ये गेली का? नाही, तेवढं तर नाहीच. त्या शाळेचं नाव काय? बॉम्बे स्कॉटिश. मुंबई स्कॉटिश शाळेचं नाव नाही, शाळेचं नाव काय? बॉम्बे स्कॉटिश. अरे स्वतःच्या शाळेचं नाव बदलता नाही आलं तुम्हाला, मराठी माणसाची अस्मिता काय वाचवायला निघालात? आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला आठवत असेल की आदित्य ठाकरे पहिल्यांदा दोन हजार एकोणीस मध्ये निवडणुकीसाठी उभे होते. होते की नव्हते? कुठनं उभे होते? वरळीमध्ये. वरळीमध्ये अख्ख्या वरळीमध्ये बॅनर लागले होते. काय बॅनर लागले होते? काय बॅनर लागले होते? तिकडनं बोललं कोणतरी. काय बॅनर? केम छो वरळी. आता माझी मराठी कच्ची असेल, मला मराठी नीट नाही, मी मराठीचा ठेकेदार नाही, पण केम छो हा मराठी शब्द तर नाहीये. कुठला शब्द आहे? गुजराती. अरे हेच तर इतके वर्ष गुजरात्यांना शिव्या देत होते की गुजराती आपले प्रकल्प चोरतात, इंडस्ट्री चोरतात, बिझनेसेस चोरतात. संजय राऊत तर म्हटले गुजरातनी एक वादळ पण चोरलं. आता जर तुम्ही गुजरात्यांच्या चोरीबद्दल इतके बोलताय तर मग केम छो वरळीचे बॅनर्स का लावले? कारण तेव्हा तुम्हाला गुजराती लोकांची मतं हवी होती. त्याच्याच नंतर प्रशांत किशोर नावाचे एक बिहारचे व्यक्ती आहेत जे आदित्य ठाकरेंचे पॉलिटिकल ऍडवायझर होते. त्यांनी आदित्य ठाकरेंना सांगितलं की इकडे तमिळ भाषिक लोक खूप खूप आहेत, तुम्ही लुंगी घालून स्टेजवरती जा. आपण सगळ्यांनी तो फोटो बघितला, आदित्य भाऊ लुंगी घालून स्टेजवरती आले कारण तमिळ भाषिक मतं मिळवायची होती. आता ह्यांच्याच आजोबांचा नारा होता की लुंगी भगाव पुंगी बजाव, आणि ह्यांचाच नातू लुंगी घालून स्टेजवरती येतो, तर किसकी पुंगी बजानी और किसको भगाने का?
ज्या माणसाने सांगितलं लुंगी बघाव लुंगी बगाव पुंगी बजाव, त्याचाच नातू स्टेजवरती लुंगी घालून येतो. का? कारण त्याला तमिळ माणसाची मतं हवी. त्याचाच नातू केमछो वरळीचे बॅनर लावतो. का? कारण त्यांना गुजराती मतं हवी आहेत. आणि आज त्यांचा पक्ष संपत आलाय म्हणून त्यांनी मराठी माणसाची अस्मिता जागा करण्याचा प्रयत्न केलाय. हे आपण सर्वांनी नीट समजून घेतलं पाहिजे. दुसऱ्या बाजूला इकडे मला माझ्या तमाम आंबेडकरवादी, शाहू फुले आंबेडकरवादी लोकांना एक प्रश्न विचारायचा आहे की आपल्यापैकी किती लोक हे चैत्यभूमीला सहा डिसेंबरला अभिवादन करायला जातात? हात वर करून दाखवा. सगळे जातात. आता मला सांगा, चैत्यभूमीच्या जस्ट बाहेर शिवाजी पार्क परिसर आहे आणि त्या शिवाजी पार्क वरती राज ठाकरेंचा बंगला आहे. आपण इतके वर्ष अभिवादन करायला जातो, दरवर्षीचा आपला अनुभव आहे की आपले भीम अनुयायी फुले आंबेडकर शाहूवादी हे मोठ्या संख्येने चैत्यभूमीला अभिवादन करायला जातात. म्हणून हेच राज ठाकरेचे लोक आणि त्याचे नातेवाईक स्वतःच्या घराला कुलप, कड्या, खिडक्या बंद करून मोठ्या संख्येने दलित आणि बहुजन लोक त्यांच्या एरियामध्ये येतात, म्हणून माथेरान, महाबळेश्वर, लोणावळ्याला पळून जातात. बरोबर की नाही? आता आपण मराठी नाही होत का? आणि ते जे तिकडे राहतात शिवाजी पार्क परिसरामध्ये, ते कोण राहतात? ते काय परप्रांतीय नाही राहत, गुजराती नाही राहत, बिहारी नाही राहत, युपीची लोक नाही राहत, तमिळची लोक नाही राहत. कोण राहतं? मनुवादी मराठी लोक. आणि आज या मनुवादी मराठी लोक आपल्याला जातीवादी वृत्तीने हिरवतात आणि त्यांना आपली मतं पाहिजे म्हणून आपल्याला मराठी अस्मितेच्या नावाखाली एक करतात. पण ह्यांचा जातीवाद विसरू नका मित्रांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा मराठी होते. त्यांना अभिवादन करणारे येणारे इतक्या लाखो करोडोच्या संख्येने येणारी लोक सुद्धा मराठी होते. आणि इतक्या मोठ्या संख्येने भीम अनुयायी येतात म्हणून तिकडनं पळून जाणारी जातीवादी लोक सुद्धा मराठी होती, हे आपण विसरू नका. आणि हेच बोलत असताना मित्रांनो, मला आपल्या सर्वांना काही गोष्टी आठवण करून द्यायची आहेत. आपल्या सर्वांना खैरलांजी प्रकरण आठवतंय? खैरलांजीमध्ये ज्या बोतमांगे कुटुंबावरती हल्ला झाला होता, अन्याय अत्याचार झाला होता, मॉब लिंचिंग झालं होतं, ते बोतमांगे कुटुंब मराठी होतं. त्यांच्यावरती हल्ला करणारे लोक सुद्धा मराठी होते. भीमा कोरेगावमध्ये ज्या ज्या आपल्या आंबेडकरवाद्यांनी मार खाल्ला आणि त्यांच्यावरती हल्ला झाला ते मराठी होते. त्यांच्यावरती हल्ला करणारे संभाजी भिडेची लोक सुद्धा मराठी होती. आताच नांदेडमध्ये एक केस झाली, सक्षम ताटे.
आंतरजातीय विवाहातनं त्याचा मॉब लिंचिंग करण्यात आली. सक्षम ताटे मराठी होता आणि त्याला मारणारी लोक सुद्धा मराठी होते. अक्षय भालेराव, बोंदारमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याचा मर्डर झाला होता, तो मराठी होता. त्याला जातीवादी वृत्तीने गावामध्ये पहिली जयंती काढली म्हणून त्याला मारणारी लोक पण मराठी होते. नितीन आगे, प्रेम प्रकरणातनं झालेला मृत्यू, तो पोरगा बौद्ध मराठी होता, त्याला मारणारे लोक मराठी होते. तर आता आपण सर्वांनी एक गोष्ट समजून घ्या की हा भाषावादाचा मुद्दा आमचा नाहीये, हा भाषावादाचा मुद्दा आमचा नाहीये. आपला मुद्दा हा ह्याच्याहून खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि आपला मुद्दा ह्या भारतामधला आणि या महाराष्ट्रामधला जातीवाद अंत करण्याचा मुद्दा आहे. आणि अजून एक गोष्ट आपण सर्वांनी ठामपणाने समजून घेतली पाहिजे की ह्याच उद्धव ठाकरेच्या बाबांनी एक वक्तव्य केलं होतं, बाळासाहेब ठाकरेंनी एक वक्तव्य केलं होतं की तुमच्या घरात नाही पीठ आणि ह्यांना पाहिजे विद्यापीठ. ते वक्तव्य कोणाच्या विरोधात केलं होतं? आपल्या विरुद्ध. आपण मराठी नाही होत का? कुठल्या भाषेत केलं होतं? मराठीतच केलं होतं. आणि आपल्या विरुद्ध हे जातीवादी वक्तव्य करतात आणि मग जेव्हा मतं पाहिजे तेव्हा मराठी अस्मितेच्या खाली आपल्याला एक करवतात. जर इकडे कुठल्या उबाठा किंवा मनसेचा माणूस आपली मतं मागायला आपल्या समोर आला तर त्याला ठामपणे सांगा की आम्ही साल्या तुझ्या बापाचं खात नाही, आमच्या घरामध्ये पीठ पण आहे आणि आज औरंगाबाद मध्ये आमच्या बापाच्या नावावर विद्यापीठ सुद्धा आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी समजून घ्या, स्वतःचा संपलेला पक्ष जिवंत ठेवायला हा मराठी माणसाचा यांनी जुमला आणलेला आहे. पण ह्या जुमल्यामध्ये फसू नका. मराठी अमराठी करून तुम्हाला पाणी मिळणार आहे का? शिक्षण मिळणार आहे का? रस्ते नाल्या मिळणार आहेत का? आरोग्य सेवा मिळणार आहे का? नाही. ह्याच्यामध्ये नुसतं पिढ्या बर्बाद होणार आहेत, दोन समाजामध्ये भांडणं होणार आहेत आणि ही भांडणं मिटवून सर्वांचा विकास करण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती झालेली आहे. आणि मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की या पर्यायाला आपण सक्षमपणाने मतदान करा आणि आम्ही एकत्र येऊन आपल्या सर्वांचा विकास करू.